तर गणेशजीने केली फेसबुकवरच्या एका व्यक्तीची धुलाई, कारण तो व्यक्ती कारण नसताना मला मेसेज करत होता. तुझ्या आई बहिणीले म्हणा जेवली काय हे ते विचारलं तर कसं वाटेल म्हणा.
हॅलो, हा तर माजला का म्हटलं मादरचोद करू दे ना मग, का आपण चुकी नाही का? रेकॉर्ड करू का काही करू? हॅलो, तू कशाला मेसेज पाठवत आहे काय?
पाहिजे होतं तुझ्या नवऱ्याला असं पाहिजे होतं म्हणून त्यांनी मुलीला तिकडं टाकायला लावलं. तर त्याच्या अगोदर मी तुमचा गैरसमज, हा गोड गैरसमज दूर करून देते की माझ्या मुलीच्या बाबतीत जे काही निर्णय आहे ना ते मी घेत असते. गणेशजी कोणताही निर्णय तिच्या बाबतीत घेत नाहीत, बरोबर? उलट तर ते मला बोलले होते की तू इतका मोठा डिसिजन घेत आहेस, परंतु ती मुलगी गेल्यानंतर तुझं कसं होणार, तू तिच्याशिवाय राहू शकणार की नाही, ह्या गोष्टी. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. तर मला ना भरपूर अशा कॉमेंट्स येत आहेत, भरपूर अशा. मला सांगा, मी माझ्या मुलीची दुश्मन आहे का? जो निर्णय घेतलेला आहे तुम्ही योग्य आणि काळजीपूर्वकच घेतलेला आहे. माझी मुलगी माझ्यासोबत होती तेव्हासुद्धा काही लोकांना प्रॉब्लेम होता की तू व्हिडिओज काढते, तू मुलीकडे लक्षच देत नाही, मुलीला जर व्हिडिओमध्ये घेतला तर या लोकांना त्रास होता, तर असा भरपूर काही त्रास होता. मला एवढं समजते की आमच्या मुलांचे पालक म्हणजे जन्म आम्ही दिलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या मुलाच्या आयुष्यातील निर्णय घेण्याचे निर्णय हे आम्हाला आहेत, तुम्हाला आहेत का? आणि तुम्हाला जर एवढंच निर्णय घ्यायचे असेल तर व्हिडिओ आणि कमेंटद्वारे आम्हाला तुमचे हे सजेशन देऊ नका ना, कारण आम्ही काही तुमचे रिलेटिव्ह नाही, तुमच्या गावातले नाही, तुमच्या एरियातले नाही. एखाद्याला तेवढाच सल्ला द्या जेवढा सल्ला तुम्ही दुसऱ्याचा ऐकता, किंवा विनाकारण फुकटचा आहे म्हणून देत पण बसू नका, बरोबर ना? तर एका ताईंनी मला वारंवार कॉमेंट करतात किंवा लाईव्हला कॉमेंट करतात की बाबा तुझ्या नवऱ्याला असंच पाहिजे होतं, त्याला मुलगी जवळ नव्हती पाहिजे होती, असं नाही तसं नाही, बरोबर ना? मी याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की माझ्या मुलीचा नवोदयची एक्झाम दिली होती, त्याच्यानंतर तिचा नंबर लागला आणि म्हणून ती गेलेली आहे. ती टॅलेंटेड आहे, हुशार आहे. माझ्यासोबत असती तर कदाचित व्हिडिओकडे तिचं लक्ष गेलेलं असतं, सोशल मीडियाकडे तिचं लक्ष गेलं असतं. आणि सोशल मीडियामध्ये वर लावून जेवढी आपल्याला फेम भेटते त्याच्याहून दुपटीने हे पण भेटते, नामुष्की भेटते, बदनामी भेटते. आणि अशा वातावरणात मला माझ्या मुलीला ठेवायचं नव्हतं, म्हणून मी तिला अभ्यास करायला लावला. ती चांगल्या मार्काने पास झाली आणि ती गेलेली आहे. ती गेल्यानंतरही काही लोकांना तिचा विषय सोडायचा नाही आहे. आणि मला जर तुम्ही म्हणत आहे तर तुम्हाला सांगते, ती माझी मुलगी आहे आणि माझं डेली रुटीन लाईफ आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये रडणं पडणं हे सर्व आलेलंच आहे ना.
काही चुकीचं आहे का त्याच्यात? तुम्हाला ना मी देवभक्ती केली ते सहन होत नाही, मी जर काही डान्स केला तो तुम्हाला सहन होत नाही, मी काही केलं तरी तुम्हाला प्रॉब्लेमच होते. त्याच्यावर मी काहीच करू शकत नाही. तुम्हाला सांगते, त्याच्यावर मी तुम्हाला काहीच करू शकत नाही. मी जशी आहे तशीच राहणार आहे. तुमच्यामुळे मी बदलणार नाही आणि बदलणं योग्य पण नाही, बरोबर ना? कारण मी जर कोणाच्या फॅमिलीत कोणाच्या मुलाबाळात बोलत नाही तर तुम्हालासुद्धा बोलण्याचा अधिकार नाही आहे. आणि जर काही चुकत असेल तर जवळच्या काय पोलीस स्टेशनला जायचं आणि रीतसर नोंद करायची, बस एवढंच मला सांगायचं आहे. आणि माझ्या नवऱ्याचं मत कधीच नव्हतं स्वराला हॉस्टेलला टाक किंवा इथं टाक की तिथं टाक, असं त्यांनी कधीही मला म्हणजे हे फोर्स केला नाही. उलट ते तर मला बोलत होते की तू स्वराला पाठवत आहे परंतु तुझ्याच्यानं राहणार होणार का स्वराला सोडून. आणि जेव्हा मी स्वराला घेऊन गुरुवारी दिवसभर रडत बसली तर रात्री मला ते बोलले की तू भरपूर रडत आहे, रडण्यामुळे तुझी तब्येत खराब होणार आणि मग तब्येत खराबमुळे तेच ते हेल्थ प्रॉब्लेम नको आहे, त्याच्यामुळे आपण एक काम करूया, आपण उद्या जाऊया आणि स्वराला घरी घेऊन या. त्याच्यामुळे कसं आहे, आणि असं आमच्या काही मनात असतं ना तर आम्ही तिचा प्रत्येक इच्छा पूर्ण केलीच नसती. किती सारं तिने स्टेशनरीचं सामान घेऊन गेली, आम्ही तिला लागेल तेवढं सामान घेऊन दिलं. ती बोलली ड्रायफ्रूट्स, तिला ड्रायफ्रूट्स घेऊन दिले. ती बोलली माझा बड्डे साजरा करा, बड्डेला अजून 2 महिने टाईम होता तरी पण आम्ही तिचा बड्डेसुद्धा साजरा केला, बरोबर ना? काय तुमचं कळतच नाही. तर हे बघू शकता, हे ना माझ्याकडचं जे बेसिंग आहे ना, आता तुम्ही म्हणणार लगेच ब्लॉगिंगमध्ये हे काय सुरू केलं. तर सकाळी माझं उठल्यानंतर सगळ्यात पहिले स्वराजला दूध वगैरे दिलं, त्याच्यानंतर स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर गणेशजीचा डब्बा पॅक केला. त्याच्यात ही बेसिंग बंद पडलेली आहे, याच्यातून पाणीच जात नाही आहे, त्याच्यामुळे जे पाणी होतं ना ते एका कूलरमध्ये करून घेतलं आणि भांडी वगैरे आता मला बाथरूममध्ये घासावी लागणार आहे. ही जी ब्लँकेट आहेत ना तुम्ही बघू शकता, हे ब्लँकेट ना आईने वॉश करून दिलेली आहे, कारण की आता पावसाळा लागणार आहे, मग या ज्या वाकडा वगैरे ज्याच्यावर आपण झोपतो याचा ना खूप असा खराब दुर्गंध येतो, त्याच्यामुळे मस्तपैकी डेटॉल वगैरे टाकून वॉश करून ठेवलेले आहेत आणि नंतर हे आम्ही गुंडाळून ठेवणार आहे. आणि स्वराच्या पण 2-3 अशा उशा होत्या ना, त्याच्या पण कवर खूप खराब झाल्या होत्या, त्यासुद्धा धुवून ठेवलेल्या आहेत. आणि आता हे झाल्यानंतर मी जाणार आहे गणेशजीचा डब्बा घेऊन. आणि स्वरा होती ना तेव्हा मला खूप म्हणजे खूप तिची हेल्प होत होती की ज्याच्यामुळे ती काय करत होती की म्हणजे डब्बा वगैरे घेऊन जाणं ही सर्व ती कामं करत होती. तर आता मी कपडे वगैरे हे घडी करून ठेवत आहे, हे सुद्धा काम स्वरा करत होती. कोणत्याच आईला वाटत नसतं की आपल्या मुलीला आपल्यापासून दूर दूर न्यावं, परंतु तिच्या भविष्याचा विचार आहे म्हणून ती गेलेली आहे आणि नवोदयची एक्झाम पास होऊन गेलेली आहे. तरीसुद्धा तुम्हा लोकांना काय त्रास होत आहे ना मला तेच कळत नाही. पण असू द्या, कारण कसं आहे, भांड्यावर झाकण ठेवता येते परंतु लोकांच्या तोंडावर झाकण ठेवता येत नाही. एवढ्या लोकांच्या तोंडावर आपण झाकण ठेवू शकत नाही, पण स्वतःच्या कानावर मात्र झाकण नक्कीच आपण ठेवू शकतो. त्याच्याचमुळे मी काय केलेलं आहे की मी कमेंट ऑफ करून ठेवलेलं आहे, किती भुंकायचं आहे भुंकत बसा. तर चला कामं तर सर्व आटोप. बघा हे आता हे बेसिंगसाठी मला करावा लागतो, पाणी जात नाही आहे तिथून. तर आता मी निघते शॉपसाठी. स्वरा होती तर काही टेन्शन नव्हतं, डबा पण नेत होती. जर मी डबा नेला तर स्वराजला बघत होती, स्वराज.
तर मी आता आईला सांगते आणि जात आहे मी शॉपवर. तर चला. तर त्याच्यानंतर मी मार्केटला गेली, गणेशजीचा डब्बा देऊन आली, आईसाठी नारळ पाणी आणले, ॲपल आणले स्वराजसाठी. आणि हे बेसिंग बघू शकता, याच्यात काही खूप काही टाकून पाहिलं परंतु काही केलं हे बेसिंग काही साफ होत नव्हतं. मग ही एक पावडर आणलेली आहे आणि पावडर टाकल्यानंतर याच्यामध्ये ना एक ग्लास असं गरम पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा एक तास वाट बघितली आहे. आणि हे केल्यानं काय होते, आपल्या बेसिंगमध्ये जे आता किती काही आपण खरकटं खाली नेऊन फेकलं तरी काही प्रमाणात ना खरकटं या पैपात अटकतं आणि त्याच्यामुळे अख्खं बेसिंग आपलं जाम होऊन जाते. आणि माझ्या घरचं बेसिंग 2 दिवसापासून जाम झालेलं होतं आणि खूप असा दुर्गंध वाईट येत होता त्याच्यात. तर मी हे टाकून ठेवलं. नंतर मी स्वराजला झोपून दिलं. स्वराज खेळायला ये, मी येत नाही म्हणा. या चहा प्यायला. साहेब पण चहा पित आहेत, बघू शकता. स्वराज दूध पित आहे. त्याच्यानंतर माहिती आहे का, मी एक गरम गंजभर पाणी केलं कडक आणि ते टाकून दिलं. तर तुम्ही बघू शकता किती अशी घाण त्या बेसिंगमधल्या पाईपमधली बाहेर निघालेली आहे. तर तुमच्या घरीसुद्धा जेव्हा बेसिंग जाम होणार ना, तर तुम्ही अशा प्रकारची ट्रिक नक्कीच यूज करा. याच्यातलं बघा ते अन्न वगैरे किती दुर्गंध येत होता आणि ते सर्व काही साफ झालेले आहे आणि बाहेर पडलेलं आहे. त्याच्यानंतर आला कॉल.
माजला का मादर चोत? अरे हॅलो,
तुझी आई बहिणीने म्हणा जेवली काय हे ते विचारलं तर कसं वाटेल म्हणा.
हॅलो, हा तर माजला का म्हटलं मादर चोत? करू दे ना मग, का आपण चुकी आहे का? रेकॉर्ड करू का काही करू? हॅलो, तू कशाला मेसेज पाठवत आहे? काय हे काय रिझन काय मेसेज पाठवायचं? अबे मेसेज करायचं रिझन काय ते तर सांग.
एवढं नाही, मला एवढे सुद्धा बोलता येत नाही, मी गावठी माणूस आहे.
गावठी माणूस मेसेज कसं करतायत तुला?
काय माझ्या आई वडिलांना शाळा शिकली म्हणून मला माहिती.
तर त्या व्यक्तीने ना व्हिडिओच्या खाली कमेंट न करता पर्सनल लेवलवर मला मेसेज केले होते आणि मेसेज असे खूप विचित्र प्रकारचे होते. जेवण झालं काय, lovely darling, love you too, miss you too, अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्याने मेसेज केले होते. आणि नंतर मला कॉन्टॅक्ट नंबर पण टाकलेला होता. त्याला असं वाटलं मी कॉन्टॅक्ट करणार. तर मग मी गणेशजीला सांगितलं की या व्यक्तीला जरा समजावून सांगा. तर तो व्यक्ती मला असा म्हणत होता की बाबा मी व्हिडिओच्या खाली कमेंट केलेले आहे. असे लोक मलाच येऊन मिळतात. गणेशजी, तर मला ना भरपूर अशा कॉमेंट्स आहेत आणि लाईव्हला पण अशा कॉमेंट्स होत्या की मुलीला हॉस्टेलला पाठवायचं कारण, कारण गणेशजीला एकांत हवा होता, गणेशजीला असं पाहिजे होतं, तुझ्या नवऱ्याला असं पाहिजे होतं, म्हणून त्यांनी मुलीला तिकडं टाकायला लावलं. तर त्याच्या अगोदर मी तुमचा गैरसमज हा गोड गैरसमज दूर करून देते की माझ्या मुलीच्या बाबतीत जे काही निर्णय आहे ना ते मी घेत असते. गणेशजी कोणताही निर्णय तिच्या बाबतीत घेत नाहीत, बरोबर? उलट तर ते मला बोलले होते की तू इतका मोठा डिसिजन घेत आहेस, परंतु ती मुलगी गेल्यानंतर तुझं कसं होणार, तू तिच्याशिवाय राहू शकणार की नाही, ह्या गोष्टीचा विचार कर आणि नंतरच तिला तिकडं टाक, नाहीतर टाकू नको. एवढंच नाही तर जेव्हा मी दुसऱ्या दिवशी भरपूर रडत होती ना, तर ते डायरेक्ट बोलले की मी गाडी करतो आणि तिला घेऊन येतो, जर तू अशी रडत बसशील तर. त्याच्यामुळे दिसतं तसं नसते आणि म्हणूनच जग फसतं, हे लक्षात ठेवा. हां, आणि अजून तुमचा गैरसमज करतो दूर की नवोदय ही एक्झाम काय असते ना, हे गुगलवर सर्च करा, तुमच्या आजूबाजूंना टीचर असतील त्यांना विचारा नवोदय म्हणजे काय असते, आणि नंतर तुम्ही आमच्यावर बोट उचला. आमची मुलं आहेत त्याच्यामुळे त्यांचा डिसिजन, त्यांनी आमच्यासोबत राहायचं की तिकडं जायचं, हा डिसिजन सर्वस्वी आमचा आहे, नाही का तुमचा, बरोबर? व्हिडिओमध्ये होती तरी तुम्हाला प्रॉब्लेम होता, ती तिला व्हिडिओ सांगते, तिला घरची कामं सांगतं, तिच्या अभ्यासाकडे लक्ष दे. मागच्या वेळेस मी एक जॉब सोडला होता कॉल सेंटरचा, आहे ना लक्ष? तेव्हाच माझ्या मुलीचा मी फॉर्म भरला होता आणि मी म्हटलं होतं मी कॉल सेंटरचा जॉब सोडीन, पण माझ्या मुलीची तयारी छान पद्धतीने करून घेतली आणि मी करून घेतलं. परंतु आज ती घेतली गेली तर त्याच्यातही तुम्हाला प्रॉब्लेम होणार आहे, कारण तुम्हाला गॉसिप करायला विषय नाही राहिला ना, बरोबर ना? मग गणेशजी इकडे या ना, तुम्ही तर असे नवरीसारखे दूर जाऊन बसता.
हम्म.
हां, तुम्हाला एकांत पाहिजे होता म्हणते, तुम्हीच मुलीला जाणून पाठवलं.
हाथी चले बाजार तो कुत्ते भौंके हजार. लोकांना म्हटलं तसं झालं का?
नाही.
मग लोक असं बी खाऊ देत नाही, असं बी खाऊ देत नाही. आहे ना रे जरा?
पण एवढं हे आपल्या लेकरावर लक्ष ठेवून आले, एवढं स्वतःच्या लेकरावर ठेवत असतील ना?
तसं असते ते, आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून पाहायचं.
हा, आपण सोशल मीडियावर आहो म्हणून आपल्याकडे एवढं लक्ष देतात, तेवढंच तुम्ही तुमच्या मुलांवर लक्ष द्या, माझं असं मत आहे. आणि मस्तपैकी तुमच्या मुलांची पण रुची बघा कशात आहे. त्यांना भरपूर एक्झाम असतात, स्कॉलरशिपची असते एक्झाम, नवोदयची असते, ऑलिम्पिक असते, अशा भरपूर एक्झाम असतात की ज्या आपल्याला माहिती नाही. याच्या त्याचे व्हिडिओ बघून स्वतःला हर्ट करून घेतल्यापेक्षा किंवा त्रास करून घेतल्यापेक्षा मला असं वाटते तुम्हीसुद्धा कोणत्या कोणत्या परीक्षा असतात आणि त्याच्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात, फॉर्म कुठं भरावं लागते, एक्झाम कसा असते कसा नाही, या सर्व याची माहिती काढा आणि नंतर तुमच्या मुलांना पण बसवा आणि जेव्हा तुमचा मुलगा त्याच्यात पास होतो आणि काहीतरी आणतो ना, एवढीशी का वस्तू असो ना, तो आणतो ना घरी विनर बनून, तेव्हाचा आनंद बघा कसा वाटतो, बरोबर ना? त्याच्यामुळं गणेशजीला असं पाहिजे होतं, गणेशजीला तसं पाहिजे होतं. माझा नवऱ्याचं नाव तुम्ही बदनाम करू नका. जर त्यांना तसं काही करायचं असतं ना, तर आम्ही तिची प्रत्येक इच्छा पूर्ण केली आम्ही. ती बोलली मला ड्रेस पाहिजे, तिला वेळेवर ड्रेस. ती बोलली मला केक कापायचा आहे, तिला वेळेवर केक. ती बोलली मला स्पेशल गाडीनेच मम्मी तू नेऊन दे, मी बसने जाणार नाही. ते सुद्धा आम्ही तिची इच्छा पूर्ण केली. आणि राहिला बाकीचा तर काही, तर आता आज तर मंगळवारी तिचा कॉल येणारच आहे, तर उरलेले प्रश्न मी जे तेव्हाची उत्तर, तसं तर जे माझ्यावर प्रश्नचिन्ह ठेवतात ते माझ्या बाबतीत झिरो आहे, त्यांची व्हॅल्यू माझ्या बाबतीत काही नाही. कारण मी माझ्या आयुष्यात महत्त्व, माझा नवरा, माझी मुलं, माझ्या घरात पैसे कसे येतील कसे नाही, माझ्या जसं आता स्वराचं तर वेल सेटल आहे मस्त, 12वीनंतर तिला जे करायचं आहे ते आम्ही आता आमच्या लाईनीने लागलो. आणि स्वराजला पण आम्हाला मस्त लाईनीने पाठवायचं आहे, मस्त त्याला पण मिलिटरी स्कूलला पाठवायचं आहे चौथीनंतर. याचा विचार करा तुम्ही, आपल्याला समोर कसं जाता येईल, आपण समोर नाही गेलं तर आपले मुलं कसे समोर जातील याचा विचार करा. त्याने काय केलं, यानं काय केलं, त्यानं कोणता व्हिडिओ टाकला, यानं कोणता व्हिडिओ टाकला, नका ना करू ते पानसट धंदे बंद करा ना.
पाणी राहिलं पाणी.
तर चला बाय. माझ्या मुलीच्या बाबतीत प्लीज बोलणं बंद करा, रिक्वेस्ट करते, कारण तिला जिथं जायचं होतं ती मस्त आहे, सुपर हिट आहे, फाईन आहे. बिचारीला अभ्यास केला, तिचं तिला फळ भेटलं, बरोबर ना? आणि राहिला रडा पडायचा प्रश्न, तर प्रत्येक आईला दुःख होतच असते, बरोबर ना? तर चलो बाय, भेटेंगे बाद में नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आहे ना गणेशजी?
हम्म.